सर्वजण आपले कार्यक्षम करण्यासाठी, आपल्या मनस्वी मनशांतीसाठी नेहमीच देवाची पूजा करत असतो. त्यातच उज्जैन महाकाल मंदिर एक हिंदू धर्मातील लोकांचे आधारस्तंभ आहे. आणि ते का आहे? महाकालला हिंदू धर्मामध्ये एवढे महत्त्व का आहे? आज आम्ही तुम्हाला महाकाल मंदिरबद्दल अद्भुत गोष्टी, मंदिराचा असलेला इतिहास सांगणार आहोत. उज्जैनचे महाकालेश्वर मंदिर जे सर्व बारा ज्योतिर्लिंगांपैकी तिसरे अतिशय महत्त्वाचे ज्योतिर्लिंग आहे. महाकालाला उज्जैनाचा राजा असेही म्हणतात. शिप्रा नदीच्या काठावर वसलेले उज्जैन हे मंदिराचे शहर म्हणूनही ओळखले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी महाकालाचा आशीर्वाद घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अशी धार्मिक धारणा आहे. दर सोमवारी महाकाल मंदिरात निर्वाणी आखाड्यातील ऋषी आणि संतांकडून भस्म आरती केली जाते. प्रथम भगवान महाकाल यांना थंड पाण्याने अंघोळ घातली जाते आणि त्यानंतर त्यांना पंचामृताने अभिषेक केला जातो. राख तयार करण्यासाठी पिंपळाचे पाने, शेणाची पोळी, मनुका आणि पलाश यांची पाने जाळून महाकालची आरती केली जाते. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग तीन भागात विभागलेले आहे. खालच्या भागात महाकालेश्वर आणि वरच्या भागात श्री नागचंद्रेश्वर आणि मधल्या भागात ओंकारेश्वर मंदिर आहे. नागचंद्रेश्वर शिवलिंग फक्त नागपंचमीच्या दिवशी दिसते. हे पण अद्भुत मंदिर आहे. या ज्योतिर्लिंगांपैकी उज्जैनचे महाकाल मंदिर हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जे दक्षिणाभिमुख आहे. भगवान यमराज दक्षिण दिशेला आहेत, ज्याला कालचा स्वामी देखील म्हणतात. म्हणून या ज्योतिर्लिंगाला महाकाल मंदिर देखील म्हणतात. हरसिद्धी मातेचे मंदिर उज्जैनच्या महाकाल ज्योतिर्लिंगापासून काही अंतरावर देवी सतीच्या एकावन्न शक्तिपीठांपैकी आहे. ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ जवळ असल्याने या मंदिराचे महत्त्व अधिकच वाढते. महाकालला उज्जैनचा राजा देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार विक्रमादित्यच्या राजवटीनंतर कोणताही राजा येथे रात्रभर राहिला नाही. ज्याने हे धाडस केले त्याला घरेलू मारण्यात आले असे सांगितले जाते. त्यामुळे आजपर्यंत एकही मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान उज्जैनमध्ये रात्र घालवत नाही. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर हजारो वर्ष जुने आहे. या मंदिराचा विस्तार राजा विक्रमादित्यने त्याच्या कारकिर्दीत केला होता असे म्हणतात. शिवाच्या एका मंत्रानुसार आकाशात तीनच जगे आहेत: आकाश, अधोलोक आणि मृत्यू. तारकालिंग हा आकाश लोकाचा स्वामी, अधोलोकाचा हाटकेश्वर आणि महाकाल हा मृत्यूलोकाचा स्वामी आहे असे म्हटले जाते. महाकाल पालखी दरवर्षी श्रावण महिन्यात काढली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान महाकाल उज्जैनच्या भेटसाठी पालखीतून बसून शहरात सहलीला निघतात. महाकाल पालखी शिप्रा नदीच्या काठी प्रवासाला सुरुवात करून उज्जैनचे दर्शन घेतल्यानंतर मंदिरात परततात. महाकालच्या गर्भगृहात माता पार्वती, गणेश आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती विराजमान आहेत. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचा मोठा भाऊ बलराम यांनी उज्जैन येथील ऋषी सांदीपानी यांच्या आश्रमात शिक्षण घेतले होते, जिथे कृष्णाची सुदामाशी मैत्री झाली. महाकाल मंदिरात दर्शनासाठी येणारे भाविक सांदीपानी ऋषींच्या आश्रमाला नक्कीच भेट देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्वीचे मंदिर इसवी सन बाराशे पस्तीस दरम्यान इल्तुमिश या दिल्लीच्या मुस्लिम हुकुमशाहीने हे मंदिर पूर्णतः उद्ध्वस्त केले होते. यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार इसवी सन सतराशे सदतीस ला मराठी साम्राज्याचे सरसेनापती राणोजी शिंदे यांनी पहिले बाजीराव पेशवे यांच्या नेतृत्वाखाली केला. जवळपास आठव्या शतकात उज्जैन येथे मराठा साम्राज्य स्थापित झाले. उज्जैन नगरीचा संपूर्ण कारभार पहिले बाजीराव पेशवे यांच्या अधिपत्याखाली होता. नंतर हा कारभार त्यांनी त्यांचे अत्यंत विश्वास असणारे सरसेनापती राणोजी शिंदे यांच्यावरती सोपवला. राणोजी शिंदे यांचे सहकारी रामचंद्र शेवणी हे त्यांचे दिवाण होते. ते खूप श्रीमंत असून त्यांची संपूर्ण संपत्ती त्यांनी धार्मिक कार्यासाठी खर्च केली. त्यामुळे अठराव्या शतकाच्या सुमारास महाकालेश्वर मंदिर अत्यंत मजबूत पद्धतीने बांधले गेले. काही वर्षांनी या मंदिराचे संपूर्ण व्यवस्थापन तसेच बांधकामातील दुरुस्त्या राणोजीरावांचे चिरंजीव महादाजी शिंदे यांनी केल्याचे इतिहास नोंद आहे. तांत्रिक विद्या मंत्रणासाठी हे मंदिर महत्त्वपूर्ण मानले जाते. भक्तांची इच्छा पूर्ण करणाऱ्या या विशेष अशा महाकालेश्वर मंदिराचे वैभव अत्यंत महान आहे. या मंदिराचे वर्णन अनेक पुराणात केलेले आहे. श्री व्यास ऋषी पासून तर कवी कालिदास, राजा भोज तसेच भनभट यांच्यासारख्या महान विभूतींनी मंदिराचे महत्त्व आपल्या लेखणीतून वर्णिले आहे. महाकालेश्वर हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून हे एक ज्योतिर्लिंग व शक्तिपीठ म्हणून सुद्धा ओळखले जाते. देशातील अठरा महाशक्तिपीठांपैकी एक असा या मंदिराचा उल्लेख केला जातो. जेव्हा भगवान शिवशंकराने आपल्या सती नामक पत्नीचे प्रेत घेऊन रागाच्या भरात प्रचंड मोठा तांडव केला, तेव्हा त्यांच्या पत्नीच्या शरीराचे एकावन्न तुकडे या पृथ्वीवर पडले. या सती मातेच्या शरीराच्या या तुकड्यापैकी त्यांचे आठ या ठिकाणी पडल्यावर त्या ओठांच्या तुकड्यात माता भगवती यांनी स्वतः प्रवेश केला. तेव्हापासून येथे महाकाली हे शक्तिपीठ उदयास आले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.